मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीचे बेसन लाडू कधी बनवलेत का? नसल बनवले तर चला आज आपण ह्या पद्धतीचे बेसन लाडू बनवूया. जर तुम्हाला ह्या पद्धतीचे लाडू जर आवडले तर मला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. चला आज नवीन पद्धतीचे बेसन लाडू तयार करूया. आज रक्षाबंधन स्पेशल मी लाडू बनवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. दोन वाटी बेसन पीठ घेणार आहे. हे दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि ह्याच वाटीने मी एक वाटी साखर घेणार आहे. आता ह्याला मी मिक्स करूया. तेल आता गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे बेसन पीठ सोडणार आहे. ह्याच्यामध्ये मी फक्त हळद घातली आहे. त्याला काढून घेऊया. आता हे आपलं तळून झालेलं आहे. आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक करूया. त्याच्यानंतर याची चाचणी घेऊया. आता हे मिक्सरमधून काढून घेतले. आता ह्याला या प्लेटमध्ये मी टाकून घेते. मी थोडीशी वेलची पूड केली आहे ह्याच्यामध्ये टाकायला. आणि आता एक तारी चाचणी आली की ही जी केलेली आहे बारीक ते चाचणीमध्ये टाकूया. आता आपला एक तारी पाक झालेला आहे. मी ह्याच्यामध्ये थोडीशी मिठाची चिमूट टाकणार आहे, एवढंच नॉर्मलचं. ह्याला खाली उतरून घेऊया. ते जे केलेलं हे आहे सारण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता हे सगळं सारण असं झालेलं आहे मस्त, एकदम परफेक्ट. ह्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालणार आहे. तुपाने छान चव येते. आणि नंतर हे थोडं दहा मिनिट ह्याला मी असंच ठेवणार आहे, मुरू देणार आहे. थोडं थंड झालं की नंतर बांधणार आहे. आता हे थंड झालेलं आहे, थोडं नॉर्मल गरम आहे, पण आता मी ह्याचे लाडू बनवणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जर आवडलंच तर विलायची, काजू, बदाम, मनुके काय जे टाकायचे ते टाकू शकता, की खोबऱ्याचा किस वगैरे. आपल्याला काहीच जर नसेल आवडत तर सरळ विलायची टाकून पण बनवू शकतात, आपोआपल्या आवडीने.
हे झाले आहे आपले बेसन लाडू तयार.